समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर संभाजीराव कडू पाटील यांच्याकडून श्री दत्तच्या क्षारपड मुक्तीच्या कामाची पाहणी. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक पुण्याचे महासंचालक डॉक्टर संभाजीराव कडू पाटील यांच्यासह वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर कपिल सुशीर, चीफ अकाउंटंट शिवाजी खेंगरे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर भेट दिली. त्याचबरोबर उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घालवाड, शिरोळ येथे झालेल्या जमीन क्षारपड मुक्तीच्या कामाची प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली. सच्छिद्र निचरा प्रणाली वापरल्यानंतर तोडणीस आलेल्या ऊस प्लॉटची पाहणी करून त्यांनी क्षारपड मुक्तीच्या कामाचे कौतुकही केले. प्रारंभी सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार गणपतराव पाटील व कारखान्याचे कार्यकारी संचालक MB Patil यांच्या हस्ते झाले. शिरोळ येथे 750 एकरावर झालेल्या जमीन क्षारपड मुक्तीच्या कामाची पाहणी मान्यवरांनी केली. गणपतराव पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाण्णा, ऊस विकास अधिकारी एस. पाटील यांनी एकूण 23 गावांमध्ये 10,000 एकरावरती 210 किलोमीटर मुख्य पाईपलाईनसह 4500 एकरावर अंतर्गत पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्याचे सांगितले. तसेच हा प्रकल्प 100% यशस्वी कसा झाला आहे याची संपूर्ण माहिती दिली. यानंतर सौ. अस्मिता सतीश पाटील यांच्या कोंडिग्रे येथील शेत जमिनीमध्ये 0265 तसेच को 86032 या प्रत्येकी 5 एकर क्षेत्राच्या 150 टन स्पर्धा पलाट तसेच आंबा आणि हळद पिकविलेल्या ठिकाणाला त्यांनी भेट दिली. गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेले विविध प्रयोग आणि क्षारपड मुक्तीचे काम उल्लेखनीय असून याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होत आहे. VSIच्या माध्यमातून सर्व सहकार्य करण्याची त्यांनी ग्वाही दिली. यावेळी संचालक भैयासाहेब पाटील यांच्यासह दत्त कारखान्याचे अधिकारी उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.